एकोणीसशे नव्याण्णव पासून ज्या पद्धतीनं आबांचा विजय व्हायचा त्याच पद्धतीनं माझा आणि आबांच्या सहकाऱ्यांचा विजय होईल, तसेच गुंडगिरी थोपवण्यासाठी जनता आपल्या पाठीशी उभी राहील असा विश्वास रोहित आर आर पाटील यांनी व्यक्त केलाय. तासगावच्या कवठे महांकाळमधील सभेमध्ये ते बोलत होते.
मी त्यांना आव्हान करतोय की अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यातलं सव्वा वर्ष कोरोनाचा काळ होता. उरलेल्या काळामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये कोरोनाचा काळ सोडून आम्ही जो विकास केला आहे त्या विकासावर मी बोलायला तयार आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये फक्त देशातल्या नव्हे जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे ते खासदार होते, त्यामुळं त्यांनी काय काम केले दहा वर्षामध्ये, किंबहुना त्याच्या आधीची सहा वर्ष विधान परिषदेची मी बोनस म्हणून त्यांना द्यायला तयार आहे. त्यांनी सोळा वर्षातली कामं सांगायची, मी गेल्या अडीच वर्षातली कामं सांगायची. लोक जाणून आहेत आणि मी एका व्यासपीठावर कधी यायला तयार आहे.